हल हल सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. श्री गणराया गजाननाला वंदन करून रंगभूमी ही रंगदेवता, गावदेवी आई माझी अधिष्ठी, कुलस्वामिनी आई माझी भैरी भवानी, आम्हा मुंबईकरांची रखवाली आई माझी मुंबादेवी, विरार ते चर्चगेटच्या धगधगत्या प्रवासामध्ये आपल्या भक्तांना माहेर घरी नेऊन सोडणारी आई माझी जीवदानी, आणि ज्यांच्या कृपा आशीर्वादाने आज गेली कित्येक वर्ष Binesh vaje एक आजाद बालक, एक आजाद कलाकार म्हणून रंगमंचावर उभा आहे, असे माझे आधार दैवत अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी नतमस्तक होऊन या गावचं ग्रामदैवत राधाकृष्ण स्वामी, विठ्ठल रखुमाई मंदिर, तसेच आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे शिवछत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. राष्ट्रमाता आई जिजाऊ, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना. तसेच एक थोर व्यक्ती ज्यानं तुमच्या आणि माझ्या आपल्या सर्वांच्या हृदयामध्ये हिंदू हृदय सम्राट हे नाव मोठ्या आपुलकीने आणि मोठ्या भावनेनं कोरलं, ते म्हणजे तुमचे आणि माझे हिंदू हृदय सम्राट सरसेनापती माननीय बाळासाहेब ठाकरे यांना मी मानाचा मुजरा करतो, मानाचा मुजरा करतो, मानाचा मुजरा करतो. आज रसिक हो, आपल्या महाराष्ट्रामध्ये कोकण आणि कोकणामध्ये अवगत असलेल्या त्याच्या निरनिराळ्या कला काही ठिकाणी आजच्या सध्याच्या मौसमामध्ये आहे, ते म्हणजे बहुरंगी नमन. कोकणची कला म्हटलं की भजन आहे, भारूड आहे आणि जोडीला जोड आणि तोडीला तोड देण्यासाठी असलेली ही एक कला, अर्थातच झांजगी नृत्य, अर्थातच कोकणचा shakti tura. काही ठिकाणी त्याला झाकणी नृत्य असं संबोधलं जातं. ही कला राबवण्यासाठी आज खास आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने सर्वांच्या हृदयामध्ये आपण सर्वांनी माझं नाव कोरून घेतलं, अर्थातच शाहीर गायक बिनेश दिलीप वाजे आणि संपूर्ण आमच्या नाच मंडळाचा जमलेला सर्व माझ्या लाडक्या आणि माझ्याच या रसिक मायबाप प्रेक्षक, तुम्हाला शाहिरी मानाचा मुजरा, शाहिरी मानाचा मुजरा, शाहिरी मानाचा मुजरा. आज ही कला आम्हाला राबवण्यासाठी ज्यांनी लाख मोलाची संधी दिली असे आपल्या सर्वांचे लाडके आणि ज्यांचं खरंच व्यक्तिमत्व माणसाच्या चेहऱ्याकडे पाहूनच त्याचं व्यक्तिमत्व ओळखलं जातं, असं सुंदर असं व्यक्तिमत्व या गव्हाणे गावचे पोलीस पाटील सन्माननीय रवींद्रजी कोटकर साहेब यांच्यासाठी सर्वांनी जोरदार टाळ्या आपण त्यांचं या ठिकाणी अभिनंदन करूया. आज आम्हाला आमच्या बहिणींप्रमाणे, आमच्या ताईंप्रमाणे असणाऱ्या सौभाग्यवती रिया रवींद्र कोटकर आणि आजच्या कार्यक्रमाचे आयोजक सन्माननीय रवींद्रजी कोटकर या दोन उभयतांना मी नम्र विनंती करतो की आपण या ठिकाणी दोन मिनिटांसाठी या व्यासपीठावर, या रंगमंचावर आपण या ठिकाणी यायचं आहे. सौभाग्यवती रिया रवींद्र कोटकर आणि आजच्या कार्यक्रमाचे आयोजक सन्माननीय रवींद्रजी कोटकर. दुग्ध शर्करा असं म्हटलं जातं, काही योगायोग आहे बघा, असं म्हटलं जातं की भगवान के पास देर है लेकिन अंधेर नहीं, भगवान के पास देर है लेकिन अंधेर नहीं. आणि त्याचं जिवंत असं ज्वलंत उदाहरण आपल्या सर्वांच्या समवेत आहे आणि ते म्हणजे आमच्या ताई सौभाग्यवती रिया रवींद्र कोटकर आणि आम्हाला मोठ्या भावाप्रमाणे असणारे सन्मान्य रवींद्रजी कोटकर यांना मी विनंती करतो की आपण या ठिकाणी यायचं आहे. फक्त आणि फक्त टाळ्यांचा आवाज आला पाहिजे मित्रांनो. सर्वप्रथम आज या ठिकाणी ज्यांना शौर्य नावाचा, ज्याच्या नावातच तेज आहे, ज्याच्या नावातच शौर्य आहे, ज्याच्या नावातच सात्विक आहे आणि ज्याच्या नावातच, ज्याच्या शरीरातच सामर्थ्य निर्माण होणार आहे, कारण असे आई वडील त्यांना आज लाभलेले आहेत. या ठिकाणी सौभाग्यवती मला माझ्या बहिणीप्रमाणे असणाऱ्या ताई आमच्या रिया रवींद्र कोटकर आणि मला माझ्या भावाप्रमाणे असणारे सन्मान्य रवींद्रजी कोटकर यांच्यासाठी एक छोटीशी अशी एक भेटवस्तू आणलेली आहे, ज्यांच्यामुळे आज मुंबईच्या रंगमंचावर या कोकण पट्ट्यामध्ये Binesh vaje नाव मी गाजवलेलं आहे, ते म्हणजे माझे ढोलकीपटू आणि Binesh vaje या लहान मूर्तीचे मूर्तिकार सन्मान्य भरतजी गाणेकर यांना विनंती करतो की आपण देखील या ठिकाणी यायचं आहे. आज आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने, आपल्या सर्वांच्या माया ममतेने, आपल्या सर्वांच्या शुभ चिंतकाने आज या ठिकाणी मी एक छोटीशी भेटवस्तू या ठिकाणी आपल्या सर्वांसाठी आणली, आपल्या दोघांसाठी मी आणलेली आहे. आपल्या जीवनामध्ये सुखाचे क्षण असे येत राहो. संसार म्हटलं की वाद विवाद असतात, भांड्याला भांडं लागलं जातं, असं कोकणामध्ये आपली म्हण आहे. परंतु भांड्याला भांडं लागत असताना एकमेकांची मन समजून घेणं याच्यामध्ये जे भांडं लपलेलं आहे ते आज तुमच्या दोघांमध्ये. आणि आज तब्बल नऊ वर्षांनी आज घरामध्ये झालेला हा आनंदाचा सोहळा अर्थात शौर्य रवींद्र कोटकर याच्यासाठी सर्वांनी टाळ्यांनी आपण स्वागत करायचं आहे. मी माझे गुरुवर म्हणायला हरकत नाही असे माझे भरतजी गाणेकर यांना विनंती करतो की आपण ताईंना आणि रवींद्रजी कोटकर साहेबांना एक भेटवस्तू देऊन त्यांचं टाळ्यांच्या गजरामध्ये आपण सर्वांनी त्यांचं अभिनंदन करूया मित्रांनो.
धन्यवाद. आपण लाख मोलाची अशी सुवर्ण संधी आम्हाला दिला त्याबद्दल आपला सर्वांचा ऋणी आहे. त्याचप्रमाणे आज ज्याप्रमाणे शाहीर Binesh vaje ही कोकणची लोककला जपत आहे, त्याचप्रमाणे बरेच नामवंत शाहीर मंडळ या ठिकाणी आलेले आहेत. कलगीतुरा समाज उन्नती मंडळाचे अध्यक्ष आणि खरंच अशा बऱ्याच मी संघटना बघितल्या, बऱ्याच मी संस्था बघितल्या, बऱ्याच मी मंडळं बघितली, परंतु सण आणि साजरा जेव्हा येतो तेव्हा आपल्या माणसाला घेऊन कसं चालायचं असतं असा अध्यक्ष मी माझ्या संपूर्ण आयुष्यात बघितला. आणि खरंच असा अध्यक्ष सन्माननीय कलगीतुरा समाज उन्नती मंडळाचे अध्यक्ष मला माझ्या वडिलांप्रमाणे असणारे चंद्रकांतजी गुरव साहेब या ठिकाणी उपस्थित, त्यांना देखील मानाचा मुजरा करतो. त्याचप्रमाणे माजी अध्यक्ष सन्माननीय सदस्य मोहनजी गडशी साहेब, शाहीर राजेश गुरव, शाहीर प्रमोदजी गुरव, तसेच असं म्हटलं जातं की सामना हा केवळ या रंगमंचापुरतीच राखला जातो, तो केवळ रसिकांच्या सेवेसाठी, रसिकांच्या मनोरंजनासाठी केला जातो. आणि आज कोकणामध्ये वाजे आणि देवेंद्र झिमण नावाची ही जोडी सर्वांच्या आशीर्वादाची काही गाजत आहे. ही जोडी आणि आज जोडीमध्ये झालेला वाद संवाद हे वाद विवाद बाजूला ठेवून आपल्या मुलाप्रमाणे आज मला ज्यांनी आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि मला खरंच आनंद झालेला आहे, असे देवेंद्र झिमण यांचे वडील सन्मान्य भानू झिमण साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना देखील मानाचा मुजरा करतो. नामवंत शाहीर दत्ता गराणे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे आज ज्यांनी मला लाख मोलाची अशी साथ दिलेली आहे, अर्थातच हे जे नाच मंडळ ज्यांचं या ठिकाणी मी नाचवत आहे आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने, अर्थातच गावकरवाडी नाच मंडळ वाकेड, तालुका लांजा, जिल्हा रत्नागिरी आणि यांचे संस्थापक सन्मान्य राघव पितळे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांचं देखील या ठिकाणी स्वागत करूया. त्याचप्रमाणे सहगायक मला माझ्या भावाप्रमाणे साथ देणारे सन्माननीय संदीपजी सावंत साहेब, त्याचप्रमाणे जगदीश शेडेकर, आम्हाला आमच्या हृदयाचा तुकड्याप्रमाणे जपणारे सदैव असे माझे मित्र उदय दाभोळकर, माझे मामा प्रकाश चाचे, आज ढोलकीला ज्यांनी मला साथ दिलेला आहे शाहीर भरतजी गाणेकर, तसेच ढोलकीपट्टू माझे मित्र योगेशदादा खामकर, बुलबुल मास्टर नरेशदादा गुरव, कीबोर्ड मास्टर विनम्रदादा तेंडुलकर, ज्यांच्या जीवनातच नम्रता आहे आणि ज्यांच्या नावातच विनम्रता आहे असे विनम्रदादा तेंडुलकर आणि ऑक्टोबेटा मला माझा मित्र विशाल करंबेळे, ही सर्व मंडळी घेऊन आज कलाकार म्हटलं की काहीतरी चुकामुळे होत असतात, आपलाच आजान बालक समजून या ठिकाणी आम्हाला माफ कराल आणि ही कला आम्ही आमची सादर करण्यासाठी आपण आम्हा दोन्ही कलावंतांना शुभ आशीर्वाद द्याल अशी विनंती करतो. तसेच ज्याप्रमाणे उपस्थित सर्व शाहीर मंडळींचे शुभ आशीर्वाद घेऊन त्यांना शाहिरी मानाचा मुजरा या ठिकाणी केलेला आहे आणि आपल्या सर्वांचे लाडके गेली तीस ते पस्तीस वर्ष ज्यांनी या कलेमध्ये आपलं अस्तित्व घालवलं असं म्हणायला सुद्धा हरकत नाही, लांजाचा राजा, लांजाचा वाघ म्हणून ज्यांना आजही संबोधलं जातं असे लांजा तालुक्यातील सुप्रसिद्ध शाहीर माझे प्रतिस्पर्धी गजाबुवा तटकरे यांना देखील मानाचा मुजरा करतो, मानाचा मुजरा करतो, मानाचा मुजरा करतो. या ठिकाणी बुवांना मी नम्र विनंती करतो की आपण या ठिकाणी येऊन प्रश्नाची प्रत या ठिकाणी स्वीकारायची आहे. या ठिकाणी रसिक हो, थंडीचे दिवस म्हटलं की आठवतो तो समुद्र आणि ज्याप्रमाणे समुद्राच्या पाण्याची मजा लुटण्यासाठी त्या पाण्याची लाट हवी, समुद्राच्या पाण्याची मजा लुटण्यासाठी ज्याप्रमाणे त्या समुद्राच्या पाण्याची लाट हवी आणि गजा वाजाचा जुगलबंदीचा हा सामना पाहण्यासाठी आम्हाला रसिक हो तुम्हा फक्त तुमच्या आणि तुमच्या टाळ्यांची साथ हवी, फक्त तुमच्या टाळ्यांची साथ हवी.